सुखाला स्थान आहे, दुःखाला स्थान नाही वेदांतात. आनंदाला स्थान आहे पण दुःखाला वेदांत म्हणतो दुःख नावाची काही गोष्टच नाही आहे. कारण एकच परमात्मा सर्वत्र व्यापून आहे असं जेव्हा मानलं जातं, असा जेव्हा अनुभव संत महात्मे घेतात आणि जो सर्व व्यापक परमात्मा आहे तो सच्चिद आनंद घन आहे, तर त्या आनंदा व्यतिरिक्त दुसरं काही नसेल तर दुःखाला भाव काय, दुःखाचं अस्तित्व काय? वेदांताचा हा प्रश्न आहे. परमात्मा आनंद रूप आहे आणि तो सर्व व्यापक आहे, अरे मग दुःख आहे कुठे? दुःख नावाची काही गोष्ट मानायला तयार नाही. जशी अविद्या नावाची गोष्ट, अज्ञान नावाची गोष्ट वेदांत मानत नाही. न निरोधो न च उत्पत्ती न बद्धो न च साधकः न मुमुक्षु न वै मुक्त इत्येषा परमार्थता. गौडपादाचार्यांनी आपल्याला मांडुक्य उपनिषदांच्या कारिकांमध्ये एक कारी एका कारिकेमध्ये हे अजातवादाचा म्हणून हा सिद्धांत आपल्यासमोर स्पष्ट केलाय. इथं काही निर्माण होत नाही, इथं काही लयाला जात नाही, इथं कोणी मुमुक्षु नाही, इथं कोणी साधक नाही, इथं कोणी बद्ध नाही, इथं कोणी मुक्त नाही. अरे मग आहे काय? आहे ते एक परमतत्व आहे. ना ते बद्ध आहे, ना ते मुक्त आहे, ना ते साधक आहे, ना ते मुमुक्षु आहे, ना त्याची उत्पत्ती होते ना त्याचा लय होतो. एक परमतत्व आहे. हा विचार जर केला तर इथं भय नावाच्या संकल्पनेचं अस्तित्व काय, तर काही नाही. परंतु भय हा मनोविकार माणसाच्या पारमार्थिक जीवन प्रवासामधला प्रतिबंध ठरतोय. ती मोठी अडचण होतीये. जोपर्यंत अंतःकरणामध्ये भय आहे तोपर्यंत पुढचा प्रवास नाहीये. भय होते आम्ही पण, तुकोबारायांनी बोलून दाखवलंय, आम्हाला भय आहे देवा. तुम्ही देव आम्ही देव मध्ये भेव अधिक, तुकोबारायांचं वचन आहे. अरे जीव म्हणजे ब्रह्मस्वरूप आहे, तोही ब्रह्मस्वरूप, हाही ब्रह्मस्वरूप, मग मध्ये काय? मध्ये भी भय आहे आणि भय आहे म्हणून याची जीवदशा आहे. भय आहे म्हणून त्याला ईश्वरत्व आहे. याला जर भय नाही तर तो ईश्वर नाही आहे. माझी भाषा कदाचित पटणार नाही, पण वेदांताच्या दृष्टीने मी चुकीचं बोलत नाहीये. आपल्या अंतःकरणात भय आहे म्हणून आपण जीव आहोत.